हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. चला तर आज पाहूया आपण blouse la hook कसे बसवायचे. कधी ब्लाऊज शिवून झालं की आपल्याला प नंतरचं काम असतं ते हुक लावणे. तर त्यासाठी आपण जो ब्लाऊजसाठी धागा वापरला आहे शिवण्यासाठी तोच धागा हुक लावण्यासाठी पण वापरायचा. आणि शक्यतो जेवढी बारीक सुई होईल तेवढ्या बारीक सुईचा वापर करायचा, जेणेकरून ती सुई पटापट जाती. हे असा धागा चार पदरी धागा करून घ्यायचा आणि सुईमध्ये तो ओवून घ्यायचा. ते बारीक सुई असल्यामुळे आपल्याला कधी कधी प्रॉब्लेम करतो, ते लवकर धागा सुईच्या आतमध्ये जात नाही. तर तो सुईमध्ये ओवून घ्यायचा धागा. हे अशा प्रकारे ओवून घेतलेला आहे आणि त्याला चार पदरी करायचा तो दोरा. म्हणजे चार पदरी दोऱ्याने हुक बसवलं का तो ते व्यवस्थित हुक फिट आणि जाम बसतो हुक, म्हणजे ते लूज पडत नाही वगैरे नंतर. मग अशा प्रकारे तो धागा घ्यायचा आणि हुक घ्यायचे. हुक तर इझिली कुठेही जनरल स्टोर्स किंवा मॅचिंग सेंटरला भेट.
चला तर आता आपण हे हुक लावून घेऊया. हे हुक लावण्यासाठी मी मार्किंग केलेली आहे. हे अशा प्रकारे म्हणजे काय होतं, परफेक्ट हुक बसतं. ब्लाऊज शिवून झालं की लगेच हुकचं जे आय आहे त्याच्यानुसार मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला परत खडू वगैरे पेन शोधायची गरज नाही. तर पाहूया आता आपण हुक कसं लावायचं ते. पहिले एक हुक घ्यायचं आणि हे असं पकडायचं, वरच्या साईडनी असं पकडायचं, इथे पकडायचं असं, आणि पहिले एक होलमधून अशी सुई वरती काढायची असं पकडून. हे पाहू शकतो आपण, हे असं याच्याच पहिल्याच एकाच होलमधून तीन चार वेळेस काढायचं ते, म्हणजे हुक फिट्ट बसतं, लूज होत नाही. आता हे हुकचं जे दुसरं होल आहे तिथून हे घ्यायचं. हे अशा पद्धतीने हे हुक लावून घ्यायचं. आता हे जे वरची बाजू आहे ही बऱ्याच वेळेस काय होतं, लूज होतं. तर यासाठी काय करायचं, हे असं दाबायचं आणि हे सुई बाहेर काढायची पूर्णपणे, कारण मॅचिंगचा तर धागा असतोच, त्यामुळे बाहेरून एवढं काही दिसत नाही. आणि इकडच्या साईडनं घ्यायचं हुकच्या या बाजूला, इकडनं आतमध्ये घातले आणि इकडनं बाहेर काढायचं. आणि हे याच्यामधून हुक जिथून अडकवतो त्याच्यामधून दोरा घ्यायचा आणि ओढायचा, परत बाहेर काढायचं या साईडला आणि परत आपण जे पहिल्यासारखं दुसऱ्या साईडने घेतलं तशा प्रकारे हे घ्यायचं, हे अशा पद्धतीने. याला पण कमीत कमी चार पाच धागे मारायचे म्हणजे हुक फिट्ट बसतं. तर हे झालं आपलं हुक. अशा पद्धतीनंच आपण हे दुसरे पण हुक बसवून घेऊया. अजून एक दाखवते मी कसं हुक बसवतात ते. हे खालच्या साईडनी आधी मा हे कर त्याचे धागे मारून घ्यायचे हुकचे अशा प्रकारे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ही वरची बाजू येते, एक साईडने सुई बाहेर काढायची, दुसऱ्या साईडने आतमध्ये घ्यायची, एक साईडने बाहेर काढायची म्हणजे हुक येते फिट्ट बसतं अशा प्रकारे. जर धागा आपल्याला हा जो धागा आहे हा हा जर दिसू द्यायचा नसेल, हे जर इनव्हिजिबल करायचं असेल तर काय करायचं, याच्यामधून हे जे अस्तरचा अस्तरचा जो हे अस्तरचं जे कापड आहे त्याच्यामधून धागा घ्यायचा, सुई घालायची आणि जिथं आपण मार्किंग आहे तिथं काढायची, जेणेकरून हा धागा पण बघा हे इनव्हिजिबल होऊ शकतो. याच्यामध्ये हा दिसतोय पण इथं नाही दिसणार. अशा प्रकारे आता इथं आपण हुक बसवून घेणार आहोत. हे पाहू शकता आपले हे हुक बसवून झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला हे हुक लावून दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने हुक बसवायची सोपी पद्धत आहे आणि सोपं आहे, याच्यात काहीच अवघड नाही आहे. हे अशा प्रकारे इझिली हुक बसतं याच्यामध्ये. तुम्हाला जर माझी ही हुक लावायची पद्धत आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.